असो, धिक्कार असो, सरकार 50 खोक्याचे, सरकार 50 खोक्याचे, सरकार 50 खोक्याचे, धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. आमच्या हक्काचा.
यानंतर आमदार मान्य संग्रामजी जगताप साहेब हे या ठिकाणी आपले शब्द आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करेल. जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपामधील केलेल्या दुजाभावाचा जाब विचारण्याच्या निमित्तानं तसेच ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसांना निधीपासून वंचित ठेवण्याच्या केलेल्या कारवाईला जाब विचारण्याच्या निमित्तानं आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे आंदोलन होते, या आपल्या सर्वांच्या लोकप्रिय खासदार संसद रत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे, तिथे उपस्थित असणारे हवेली शिरूरचे आमदार सन्मान्य अशोक बापूजी पवार, तिथे उपस्थित असणारे पुरंदर हवेलीचे आमदार सन्मान्य संजयरावजी जगताप, माजी आमदार माननीय जगन्नाथ बापूजी शेवाळे, त्याचप्रमाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असणारे सर्व अध्यक्ष, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आणि सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, 2 दिवसापूर्वी वृत्तपत्रामध्ये काही बातम्या त्या ठिकाणी वाचल्या. त्या बातम्यांच्या अनुषंगानं भोर विधानसभा असेल, पुरंदर विधानसभा असेल किंवा शिरूर विधानसभा असेल, या तिन्ही तालुक्यांना कुठल्याही प्रकारचा आमदारांनी सुचवलेल्या कामानुसार एकही रुपयाचा निधी दिला नसल्याच्या बातम्या त्या ठिकाणी आम्ही वाचल्या. 2 दिवसापूर्वी मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. जिल्हा नियोजन समितीमध्ये झालेल्या बैठकीच्या अनुषंगानं आम्ही जरी निमंत्रित सदस्य असलो, निमंत्रित सदस्य म्हणून यापूर्वी देखील वेळोवेळी ज्या ज्या पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी आम्हाला कामाच्या स्वरूपात सूचना मागितल्या, त्या त्या सूचना आम्ही आजपर्यंत त्या ठिकाणी त्यांना दिलेल्या आहेत.
पूर्वीच्या काळामध्ये चंद्रकांत दादा पाटील असताना सुद्धा त्यांना आम्ही वेळोवेळी पत्राच्या रूपाने मागणी केली, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीचा दुजाभाव न करता त्यांनी देखील विकासाच्या माध्यमातून ग्रामीण भागात विकास व्हावा म्हणून निधीचं वाटप हे तालुका न्याय त्यांनी केलं. परंतु लोकशाहीमध्ये आता अलीकडचा काळ बदलत चाललेला आहे. लोकशाहीमध्ये एकाधिकारशाही त्या ठिकाणी समाविष्ट होत चाललेली आहे. हम करे सो कायदा, मी ठरवेल तेच खरं, अशा पद्धतीच्या प्रवृत्ती अलीकडच्या काळामध्ये समाजामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल किंवा शासन स्तरावरती देखील आज बळावल्याचं चित्र आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. आज पालकमंत्र्यांनी खरं तर निधीच्या बाबतीत दुजाभाव करणं गरजेचं नव्हतं, कारण की ग्रामीण भागामधून देखील पालकमंत्री कुठल्या ना कुठल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. ग्रामीण भागातील सर्वसामान्यांच्या अडचणी, ग्रामपंचायतीच्या अडचणी, गावातील नागरिकांच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या अडचणी त्यांना सर्वश्रुत आहेत. आणि मग कुठेतरी राजकीय वचपा काढण्याच्या निमित्तानं गेल्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या मतदारसंघाला त्यांना त्या ठिकाणी मताधिक्य दिलं नाही, राजकीय उद्देश ठेवून जर का या पद्धतीच्या निधी वाटपामध्ये जर दुजाभाव केला जात असेल तर त्याचा धिक्कार आणि निषेध करावा तेवढं या निमित्तानं थोडा आहे. मी अधिक आपल्याला या ठिकाणी बोलू इच्छित नाही, परंतु मला आपल्याला माध्यमांना देखील या निमित्तानं सांगायचंय, पूर्वीच्या काळामध्ये असणाऱ्या पालकमंत्र्यांनी कधी पद्धतीनं आजपर्यंत असा दुजाभाव केला नाही. आम्ही आता 10-10, 15-15 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. शेवटी सरकार येतात, सरकार जातात, सरकार बदलत राहतात. कुठलंही सरकार आले तरी आजपर्यंत अशा पद्धतीचा निधीचा दुजाभाव झालेला नव्हता. एक नवीन पैंड आज या सरकारच्या वतीने आणि पालकमंत्र्यांनी या ठिकाणी केल्याचं चित्र स्पष्ट होतं. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे, माननीय जिल्हाधिकारी महोदय या समितीचे सदस्य तथा सचिव आहेत, त्यांना माझी मागणी आहे, सचिव या नात्यानं, शासकीय अधिकारी या नात्यानं आपल्या माध्यमातून जो या दुर्गम आणि डोंगरी भागातील ग्रामपंचायती असतील, गावांना खऱ्या अर्थानं विकासाचा जो निधी त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, तो निधी देण्याचं काम सचिव या नात्यानं, जिल्हाधिकारी या नात्यानं आपण त्या ठिकाणी द्यावं. शेवटी जनता जनार्दन त्या ठिकाणी योग्य तो निर्णय निवडणुकीमध्ये घेत असते. जे पराजय या नाण्याच्या दोन्ही बाजू असल्या तरी सुद्धा शेवटी पराजय झाल्यानंतर अशा द्वेषात्मक राजकारण करणाऱ्या सर्व मंडळींचं या ठिकाणी जाहीर निषेध या ठिकाणी.
करतो. या ठिकाणी काही तुम्ही जिल्हा नियोजन समितीमध्ये असताना आम्ही देखील होतो, तुम्ही देखील त्या ठिकाणी भूमिका मांडली, खासदार अमोलजी कोल्हेंनी देखील भूमिका मांडली, परंतु तुम्ही त्या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध सदस्य नाही अशा पद्धतीच्या सूचना केली. मला त्यांना सवाल आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आमचा देखील अधिकार आहे. आजपर्यंत आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा नियोजन समितीमध्ये त्यांनी दिलेल्या पत्रानुसार, त्यांनी केलेल्या कामाला शिफारशीनुसार आजपर्यंत निधी दिलेला आहे. आज 3-3, 4-4 वर्ष निवडणुका झालेल्या नाही, त्यावेळेला जिल्हा परिषदेवरती आज देखील प्रशासक म्हणून जिल्हाधिकारी सीओ त्या ठिकाणी काम पाहत आहेत. पूर्वीच्या काळात जिल्हा परिषदला जनरल बॉडीला अधिकार होता, त्यामध्ये कामाचा निर्णय व्हायचा, कामं त्या ठिकाणी फायनल व्हायची आणि त्या कामाला मान्यता जिल्हा नियोजन समिती द्यायची. आज त्यांच्या जागी त्या ठिकाणी तिथले असणारे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून प्रशासक म्हणून ते काम करतात. मग आज त्या ठिकाणी जो निर्णय होतो त्यामध्ये पक्षी फक्त जर का मतभेद जर त्या ठिकाणी होत असेल तर हे या ठिकाणी चुकीचं आहे. निश्चित हे लोकशाहीला धरून नाही. शेवटी आज तुम्हाला कुठल्या मतदारसंघात किती मताधिक्य मिळाले याच्यावर जर तुम्ही निधीचं वाटप करणार असाल तर ज्यांनी तुम्हाला लोकसभेमध्ये ज्यांनी मतदान केलं अशा तुमच्या मतदारांना देखील तुम्ही काय देता हा देखील प्रश्न आता या निमित्तानं समोर येतो. म्हणून बोलावं तितकं थोडे. आज खरं तर ही वेळ त्या ठिकाणी यायला नाही पाहिजे. पुणे शहरात, पुणे जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये, या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये जे दिशा दर्शवण्याचं काम सातत्यानं पुणे जिल्ह्याने केले, त्या जिल्ह्यामध्ये जर काही अशी दयनीय अवस्था या ठिकाणी जर होत असेल तर त्याचा विचार सरकारने या निमित्तानं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी सरकारला मागणी आहे की अशा पद्धतीचा दुजाभाव न करता हा निधी तातडीने या ठिकाणी वितरित व्हावा आणि ग्रामीण भागांना सुद्धा न्याय त्या ठिकाणी द्यावा, एवढीच मागणी करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.